नमस्कार, मी आपला युवा मित्र कवी संदीप रामकिसन पाचारणे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक खास रचना घेऊन आलोय. रचनेचं नाव आहे भीम जपला उरात. गेली अन्यायाची रात, झाली भीमाची प्रभात, जातीभेदाच्या पुरात भीम जपला उरात. होता कमरेला झाडू, गळा फुटक मडक, अंग झाकायला तरी कुठ पुरत धुडक. शिवल्यान मानसाला कसा व्हायाचा इटाळ, आलं नाही साकराया बुद्धवानी भीम बाळ. दुःख हरले जीवाचे भीम पुजला घरात, जातीभेदाच्या पुरात भीम जपला उरात. झालं जगामधी नाव बाबासाहेबांची कीर्ती, माझ्या भीमाच्या हृदयात राजा शिवबांची मूर्ती. दिली शिष्यवृत्ती भीमा साथ शाहूंची साजली, भीमज्ञानाचा सागर ज्ञानविद्वत्ता गाजली. गाणं भीमाचं गाऊया चला तालात सुरात, जातीभेदाच्या पुरात भीम जपला उरात. चवदार तळ्यातल्या हात पाण्यानं भाजला, पाण्यातही अस्पृश्यता देव स्वर्गात लाजला. केला पाणी सत्याग्रह पाणी झाले चवदार, दिली समतेची हाक केला भीमान उद्धार. न्याय झाला स्पर्श झाला पाणी आलं या दारात, जातीभेदाच्या पुरात भीम जपला उरात. न्याय समता बंधुता काळजात रुजवली, उच्च नीच भेदभाव दरी त्यानं बुजवली. किती जाती किती धर्म दुःख साऱ्यांचे जाणले, न्यायासाठी कायदान एका रेषेत आणले. परिवर्तनाची नांदी या भीमाच्या उदरात, जातीभेदाच्या पुरात भीम जपला उरात. अज्ञानाच्या अंधारात ज्योत भीमान लावली, अस्पृश्यांना दलितांना दिली शिक्षण सावली. माणसाला माणसाचं दिलं जगण्याचं दान, हाती दिलं या भीमान भारताच्या संविधान. आत्मा आहे संविधान लोकशाही मंदिरात, जातीभेदाच्या पुरात भीम जपला उरात. जातीभेदाच्या पुरात भीम जपला उरात. गेली अन्यायाची रात झाली भीमाची प्रभात, जातीभेदाच्या पुरात भीम जपला उरात. धन्यवाद मित्रांनो, माझी रचना आपल्याला आवडल्यास नक्कीच रचना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.